निर्दोष आदिवासींना अटक थांबवावी, आदिवासी समाजाची मागणी. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त हे नियोजन बैठकीत व्यस्त असल्यामुळे त्यांची थेट भेट घेता आली नाही. तथापि पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस निरीक्षक श्री धर्मराज पटले यांची भेट घेऊन सदर प्रकरणाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान आंदोलनकर्त्यांवरील अन्यायकारक कारवाईचे सर्व तपशील त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. तसेच न्याय मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या आदिवासी बांधवांची निर्दोष सुटका करण्यात यावी, बेकायदेशीर अटक थांबवण्यात यावी आणि भविष्यात अशा प्रकारची दडपशाही कारवाई होणार नाही याची हमी प्रशासनाने द्यावी, या मागण्यांचे निवेदन त्यांना औपचारिकरित्या सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले की, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजाने दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या न्याय मागण्यांसाठी शांततेत आंदोलन केले होते. या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी निवेदन देऊन परतत असताना सदर आंदोलनाला हिंसक वळण लागले. त्यानंतर पोलीस प्रशासनाने अत्यंत कठोर पावले उचलत 140हून अधिक आदिवासी बांधवांना अटक केली आहे. सध्या या घटनेशी संबंधित घटक सत्र न्यायालयात सुरू असून अटक करण्यात आलेल्या सर्व व्यक्तींच्या कुटुंबियांमध्ये प्रचंड तणाव व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आंदोलन हे भारतीय संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार आहे. कलम 19 नुसार नागरिकांना आपले विचार व्यक्त करण्याचा व शांततेत आंदोलन करण्याचा अधिकार आहे. परंतु सदर प्रकरणात पोलीस प्रशासनाने केवळ आंदोलकांची संख्या मोठी होती या कारणावरून मोठ्या प्रमाणावर अटक केली असून यात अनेक निर्दोष नागरिक, विद्यार्थी व सामान्य जनता यांना बेकायदेशीररित्या गुंतविण्यात आले आहे. ही कारवाई न्यायाच्या तत्वांना धरून नाही, तसेच संविधानविरोधी आहे. या प्रकारामुळे आदिवासी समाजामध्ये प्रशासनाविषयी अविश्वास वाढत आहे. आंदोलकांच्या कुटुंबियांना मानसिक व सामाजिक छळ सहन करावा लागत आहे. विशेषतः विद्यार्थी व तरुण यांचे भविष्य धोक्यात येत असून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यास त्याचा परिणाम आयुष्यभर होऊ शकतो. सदर घटनेशी थेट संबंध नसलेल्या नागरिकांवरील बेकायदेशीर अटक तात्काळ थांबवावी, आधीच अटक करण्यात आलेल्या निर्दोष व्यक्तींना सन्मानपूर्वक मुक्त करावे आणि पोलीस पाटीलमार्फत खोटी माहिती गोळा करून गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न पूर्णपणे थांबवावेत. तसेच भविष्यात शांततेत आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाई केली जाणार नाही याबाबत स्पष्ट आदेश आपल्या नियंत्रणाखालील सर्व पोलीस दलाला द्यावेत. उपरोक्त निवेदनातील सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करून आपल्याकडून तातडीने व योग्य ती कारवाई करण्यात यावी. अन्यथा पोलीस प्रशासनाने केलेल्या बेकायदेशीर अटकेविरुद्ध आम्हाला भारतीय संविधानातील उपलब्ध न्यायालयीन उपायांचा अवलंब करावा लागेल, आशयाचे निवेदन पोलीस निरीक्षक श्री धर्मराज पटले यांना देण्यात आले. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते नागेश पाडवी, प्रताप वसावे, नितेश वळवी, जगदीश वसावे, दिलीप वसावे, किशोर पाडवी आदी उपस्थित होते.